नमस्कार लाडक्या बहिणींनो, अकरावा हप्ता या तारखेपासून खात्यात पडण्यास सुरुवात होणार आहे. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना अकरावा हप्ता देण्यासाठी तयार झाली आहे. हा हप्ता म्हणजेच महिलांना मिळणारे पैसे. राज्यातील अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी पैशाचा चेकवर सही केली आहे. यावेळी सरकारने तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांची खर्च केले आहे. कोणत्या महिलांना मिळणार पैसे? मे महिन्यातील अकरावा हप्ता दिला जाणार आहे. या योजनेअंतर्गत दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना सहभागी आहेत. विवाहित, विधवा, घटस्फोटित सोडलेल्या आणि गरीब महिलांना आहे. या सर्व महिलांना दीड हजार रुपये मिळणार आहेत. पण काही महिलांना एप्रिल महिन्यातील पैसे मिळालेले नाहीत. त्या महिलांना आता तीन हजार रुपये मिळतील. म्हणजे दोन महिन्याचे एकत्र पैसे मिळतील. पैसे कधी मिळणार? सरकारकडून सांगण्यात आले आहे की अकरावा हप्ता वीस मे ते पंचवीस मे या कालावधीत दिला जाईल. पैसे दोन टप्प्यात दिले जातील. पहिल्या टप्प्यात एक कोटी दहा लाख महिलांचे पैसे मिळतील. दुसऱ्या टप्प्यात एक कोटी एकतीस लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. पैसे बँक खात्यात थेट जमा होतील. सरकारकडून काही अडचण असेल तर तरी सरकार प्रयत्न करत आहे की सर्व महिलांना वेळेवर पैसे मिळावे.